नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे 100 दिवस आणि 100 कविता याच्या पाचव्या दिवसात हार्दिक स्वागत आहे आणि तुम्ही हजेरी लावायला आलात त्याबद्दल मनापासून आभार आहे. तर चला मग आजची ही कविता आपण घेतोय, ती कविता कशी माहिती आहे का? मला माहिती आहे ही शाळेमध्ये नव्हती आपल्या. तुम्ही म्हणाल की अरे काय शाळेतल्या कविता बोलून एक एक वेगळी वेगळी कविता ऐकवणार आहे का आता बाहेरची? नाही, तर तसं नाही. जर तुम्ही सिनियर KG किंवा ज्युनियर KG किंवा तुम्ही बालवाडीत गेलेला असाल, मी तर बालवाडीत गेलेलो गावाकडे, त्यावेळेस तरी शाळा नव्हत्या, आजकाल झाल्यात, ठीक आहे. तर त्यावेळेस मला चांगलं लक्षात आहे की बालवाडीमध्ये ही आम्हाला कविता ऐकवली. एका महाराष्ट्रीयन कुटुंबात जर का आपण जन्म घेतला तर आपल्याला ही कविता अक्षर उजळणीच्या टायमाला शिकवली जाते. शिकवली म्हटल्यापेक्षा ते आपल्यासोबत बोलतात की नाही, थांबा थोडंसं सस्पेन्स राहू द्या. नाही, आजच्या कवितेचे जे कवी आहेत त्यांचं नाव आहे मधुसूदन कालेलकर. आता हे कवी आणि सोबतच पटकथाकार, कथाकार आणि नाटककार देखील आहेत. तर यांचे अनेक चित्रपट, म्हणजे नाही म्हटलं तर 75 चित्रपट आणि 30 नाटक त्यांनी टोटल लिहिलेली आहेत, म्हणजे जी प्रदर्शित झालेली आहेत. तर त्यातले काही नाटक मी तुम्हाला सांगतो, काही चित्रपट मी तुम्हाला सांगतो, पण त्याआधी आपण मधुसूदन कालेलकर यांबद्दल थोडी माहिती घेऊया, ठीक आहे. तर यांचा जन्म 22 मार्च 1924ला झालेला आहे. त्यानंतर त्यांनी मॅट्रिकचं शिक्षण पूर्ण केलं वेंगुर्ले या गावी. त्यानंतर ते मुंबईमध्ये वास्तव्यास आले. साहित्य हा त्यांचा आवडीचा विषय होता आणि नाटकाविषयी त्यांना प्रेम. त्यानंतर त्यांनी एक चित्रपट लिहिला, विनोदी चित्रपट होता अखेर जमलं म्हणून. सोबतच त्यांनी फिल्मिस्तान येथे काही दिवस काम केलं आणि त्या दरम्यान त्यांना राजा नेने हे नावाचे चांगले व्यक्ती मिळाले. तिथे त्यांनी चित्रपट लेखन आणि कथा याबद्दल अभ्यास केला. त्यांनाही चांगला तिथे एक त्यांना अनुभव भेटला. त्यामुळे म्हणतात एक आयुष्यामध्ये चांगला मेंटर शोधा, योग्य वयात एखादा चांगला मेंटर मिळाला तर अशी गोष्ट होते. 75 चित्रपट आणि 30 नाटक प्रदर्शित झाले त्यांचे. तर त्यांचे काही चित्रपट मी तुम्हाला सांगतो. चित्रपट आहेत आलिया भोगासी, पहिले प्रेम, सप्तपदी, पतिव्रता, ह्याला जीवन ऐसे नाव, हा माझा मार्ग एकला, हे चित्रपट त्यांचे गाजलेले आहेत. त्यानंतर 1963 मध्ये त्यांनी दिल्या घरी तू सुखी राहा हे नाटक लिहिलं आणि ते प्रचंड गाजलं. मधुसूदन कालेलकर यांच्या नाटकाचे अनेक विषय होते. कौटुंबिक असतील, सामाजिक असतील, गंभीर असतील, विनोदी असतील. स्वातंत्र्य लढ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी एक उद्याचे जग म्हणून नाटक लिहिले, ते देखील प्रसिद्ध होते. जसं मी तुम्हाला म्हटलं की 30 नाटकं त्यांची प्रसिद्ध झालेली, तर त्यातले काही नाटक मी तुम्हाला सांगतो. अपराध मीच केला, दिवा जळू दे सारी रात, आसावरी, ही वाट दूर जाते, अबोल झालीस का, कल्पवृक्ष कन्येसाठी, चांदणे शिंपित जावे, या घर आपलंच आहे,
नाथ हा माझा.
डार्लिंग डार्लिंग, हे फूल चंदनाचे, अमृतवेल, शिकार आणि माधवराव पेशव्यांच्या जीवनावरती आधारित ही श्रींची इच्छा.
हे असे नाटक त्यांचे गाजलेले आहेत. प्रत्येक लेखकाची एक वेगळी लिहिण्याची पद्धत असते आणि त्यामुळेच त्यांचे नाटक, त्यांच्या कथा फेमस होत असतात. तर मधुसूदन कालेलकर यांचं नाटकातला संवाद आणि भाषा हे साधं आणि पकड घेणारं असायचं, त्यामुळे त्यांचे नाटक फेमस असायचे. अशा या थोर नाटककार, कथाकार आणि पटकथाकार सोबतच कवी देखील. अनेक चित्रपटांसाठी त्यांनी गीतं लिहिलेली आहेत. तर त्यांचं निधन 17 डिसेंबर 1985ला झाला. तर चला मग आपण त्यांची कविता बघूयात, त्यांच्या आठवणीतल्या आणि त्यांच्या म्हणण्यापेक्षा आपल्या आठवणीतल्या कविता, नाही का, त्यांनी लिहिलेल्या. तर कविता काहीशी अशी आहे. अ अ आई म म मका, मी तुझा मामा दे मला मका. प प पतंग आभाळात उडे, ढ ढ ढगान चांदोमामा दडे. घ घ घड्याळ थ थ थवा, बाळ जरी खट्याळ तरी मला हवा. ह ह हम्मा गोड दूध देते, च च चिऊ अंगणात येते. भ भ भटजी स स ससा मांडीवर बसा आणि खुदकन हसा. क क कमळ पाण्यावर डुळे, ब ब बदक तुरुतुरु चाले. ग ग गाडी झुकझुक जाई, बाळ माझे कसे गोड गाणे गाई. आठवली असेल कविता, राईट? तर आजची ही कविता कशी वाटली ते कळवा मला. आणि तुमची एखादी आवडती कविता ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत असतो, तुम्ही ती देखील कळवा मला. कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी महत्त्वाची आहे. तर अशा गोड कवितांसोबत आपलं लहानपण तर सुंदर होतंच, आज देखील सुंदर आहे, उद्या देखील आपल्याला सुंदर करायचं आहे. भेटूयात उद्याच्या भागात. रजा द्यावी. बाय.